de dhakka दोन हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तब्बल चौदा वर्षानंतर चित्रपटाचा हा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर यावेळी दे धक्काची टीम थेट लंडनला पोहोचली आहे. लंडनमधील भरपूर मजामस्ती यावेळी चित्रपटात पाहायला मिळणार आहे. त्यामुळे संपूर्ण कास्टने लंडनच्या सेटवर भरपूर धमाल केल्याचं पाहायला मिळतंय. याचे काही किस्से कलाकारांनी लोकमत फिल्मी सोबत देखील शेअर केलेत. चित्रपटातील सुमी म्हणजेच अभिनेत्री मेधा मांजरेकर यांनी देखील अनेक गमती जमती सांगितल्यात.
इकडे आपल्या अ, टमटममध्ये, मातीमध्ये ती एक मजा होती आणि इकडे थंडीमध्ये कुडकुडत रस्त्यावरती, लिटरली खूप थंडी होती तेव्हा आणि रस्त्यावरती आम्हाला पटपट गाणं संपायचं आहे, कारण रस्त्यावरती पण गाणी केली आहेत. आणि मी एक मला आठवतंय की गौरीचं रस्त्यावरती एक डान्स चालू आहे, ज्याच्यात ती पैसे कलेक्ट करते आणि ते शूटिंग चाललं होतं तिकडे, ते कळत नव्हतं लोकांना, त्यांना ॲक्च्युली येऊन पैसे तिथे टाकत होते <laughs> लोकं.
मग ते गोळा
ते दिले म्हणजे ते त्यांनी येऊन पाऊंड्स टाकत होते तिकडे. <laughs> गौरीला नंतर त्याच्यावरनं.
क्या बात आहे. तेच मी त्याच्यावरतीच येणार होती की आधीचा फर्स्ट पार्ट तर खूप स्पेशल आहे, पण second part I am sure जास्त स्पेशल आहे, कारण काही लेक आहे सोबत. सो ते कसं होत?
काय लेक आहे आणि मला वाटतं गौरीनी ते पांघरूण असेल किंवा याच्यामध्ये ती एक चांगली डान्सर आहे, तर त्याच्यामुळे तिला कंप्लीट तिची आणि हा अ, सायलीचा रोलच असा होता की आणि आमची जी पहिली गौरी होती ती आता खूप मोठी झाली आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला दुसरी गौरी मिळाली. आम्हाला ती अशी डान्सच्याच माध्यमातनं पण आम्हाला मिळाली ती, त्याच्यामुळे I think तिला अ, आणि आमची केमिस्ट्री आई मुलीची आहेच घरी, त्याच्यामुळे ते खूप मजाच येते, मजाच आली तिथे.
दे धक्कामधील संपूर्ण टीम ही पहिल्या चित्रपटातलीच आहे. मात्र चित्रपटातली सायली ही बदलली आहे. आधी अभिनेत्री गौरी वैद्य हिने हे पात्र साकारलं होतं, तर आता महेश मांजरेकरांची लेक गौरी इंगवले हे पात्र साकारते. तिने देखील लंडनच्या रस्त्यावर केलेल्या अनेक गमती जमती शेअर केल्यात.
लंडनच्या स्ट्रीटवर अ, लावणी करायला खूप मजा आली, कारण तिथे माझ्यासमोर ते वेस्टर्न करत होते. मला मध्येच जाऊन वेस्टर्न करावंसं वाटत होतं, पण अ, तेवढंच लावणी करताना जे एक अ, त्यांचा रिस्पेक्ट मिळत होता, ते पण त्याची पण मजा येत होती. सो छान वाटलं.
मला असं कळलं की तिकडे तुम्ही स्ट्रीटवरती करताना लोकांनी खरंच पैसे पाऊंड जाणून टाकले, सो ते घेतलेच पाऊंड?
ॲक्च्युली माझी ही खूप एक स्पेशल आठवण मी सांगेन तुम्हाला. तेव्हा तिथे मा आपले आपले ॲक्टिंगचे हे होते जे येऊन पाऊंड्स ठेवतील, पण तिथे कोणीतरी एक ओल्ड मॅन आलं आणि त्यांनी अ, पप्पा पे- घेत होते हॅटमध्ये, तर त्यांनी हंड्रेड पाऊंड्स I think ते देत होते.
आणि हंड्रेड की टेन मला आठवत नाही आहे, पण अ, त्यांनी दिले आणि पप्पा बोलले की नाही नाही, this is this is shooting, this thing वगैरे. आणि तेव्हा ते बोलले, "No, I want to give it to that girl." आणि हे मला पप्पांनी शॉट झाल्यावर सांगितलं आणि मला इतकं छान वाटलं ते, कारण मी अजून पण ती नोट अ, ठेवली आहे, एन्व्हलपमध्ये फ्रेम करून ठेवली आहे ती, कारण ती एक स्पेशल मेमरी आहे माझ्यासाठी.
अभिनेता सक्षम कुलकर्णीने देखील लंडनमधील अनेक गमती जमती सांगितल्यात.
ते पहिल्या ह्याच्यामध्ये टमटममधनं आम्ही कसे जात होतो आणि ते सगळे सीन्स आम्ही कसे शूट केले, सो ते परत एकदा सगळं मेमरी मध्ये परत आलं साठून आणि अ, परत नव्याने सेम गोष्ट आता परदेशात जाऊन करायची आहे म्हणल्यावर ती अजूनच जास्त एक्साइटमेंट होती. आणि अ, ब- म्हणजे अख्खी ह्याच्यामध्ये पण तुम्ही आता ट्रेलरमध्ये बघितलं असेल की आम्ही त्या गाडीला धक्का देताना, सो ते आम्ही ते सीन्स शूट करत असताना आम्ही स- सतत अरे आपण तेव्हा हा आपल्याला तेव्हा हा एक्सपिरियन्स आला होता आणि आधीचा आधीचा आठवून आम्हाला खूप हसायला येत होतं. आधीच्या मेमरीज आम्ही खूप शेअर करत होतो आणि अर्थात नवीन मेमरीज पण आम्ही ह्या जर्नीमध्ये बनवल्या. सो खूप एक्सायटेड आहे मी फिल्मसाठी आणि नक्कीच प्रेक्षकांनाही आवडेल.
यानंतर चित्रपटाचे दिग्दर्शक महेश मांजरेकरांनी देखील आपल्या काही आठवणी सांगितल्या आहेत.
तुम्ही काहीतरी धमाल करताना आम्हाला दिसलेली आहे, तर ते सगळं कसं जुळून आलं आधीच?
त्याचा त्याचा फॉल्ट तो अमय आहे. मी त्याला म्हटलेलं, म्हटलं मला ॲक्टिंग करायची नाही आहे नट, मी त्याला सांगितलं, पण तो म्हणाला नाही नाही तुम्हीच करा तुम्ही. पण ते काय होतं, एक तर दमछाक झाली त्याच्यात, मग ते ना शूटिंगच्या वेळेला थ्रू आउट असं वाटत राहतं की आता मेकअप करून आता परत तिकडे जाऊन बसायचं आहे. पण अं, चला बाबा एक तेवढंही घे, पण पण अं, it is पण तो ए, परत सांगतो ना मी, ते अगदी ते अं, घाबरून जाण्यासारखा विलन नाही, तो एक फन विलन आहे. तर ते तुम्हाला पिक्चर बघितल्यावर कळेल.
चित्रपटातील सर्वांचा लाडका धनाजीराव म्हणजेच अभिनेता सिद्धार्थ जाधवने देखील लंडनच्या सेटवर घडलेल्या अनेक गमती जमती शेअर केल्यात.
बेसिकली सिनेमा ना, म्हणजे आपण ते म्हणतो ना आम्ही खूप धमाल केली, असं नव्हतं ते. ती जी शूटिंगची प्रोसेस असते ना, ती ॲक्टर खूप एन्जॉय करतो. म्हणजे एका ठिकाणी गाडीमध्ये शूटिंग करायचं आहे, ड्रायव्हिंग सीटच्या म्हणजे माझ्या सीटच्या बाजूला कॅमेरामॅन बसला ज्यांनी होल्ड केला कॅमेरा, आणि त्यात मला अ, लंडनच्या स्ट्रीटवर गाडी चालवायची आहे. ह्यात धमाल नाही आहे, ह्यात टेन्शन आहे. पण तो एक्सपिरियन्स जेव्हा आपण आठवतो ना, तेव्हा आपल्याला धमाल वाटतोय, काय गंमत केली ना, म्हणजे कसा बसलेला तो आपल्या बाजूला. कारण गाडीमधले सिक्वेन्स खूप आहेत, त्यात मागे अ, सक्षम आहे, मग तो एवढा कोंदवड्यात कसा बसला किंवा राजू राणे सर कसे बसले असतील, तर तेव्हा करताना ते जरा टेन्शनवाले काम असतं. पण तो जेव्हा अनुभव नंतर आपण त्या त्याबद्दल विचार करतो तेव्हा निश्चितच ती धमाल आणि मजाच वाटते. तर अशी मजा खूप आहे. अ, ट- म्हणजे अ, काय ट्रॅव्हल स्टोरी असल्यामुळे गाडीतलं शूटिंग खूप आहे आणि मीच गाडी चालवत होतो, त्यामुळे लंडनच्या रस्त्यावर गाडी चालवण्याचा अनुभव खूप वेगळा मिळाला. आणि त्यात परत अभिनय करायचा आहे, टायमिंग घ्यायचं आहे, मला वाटतं ना, ह्या सगळ्या गोष्टी ना कधी जेव्हा सोप्या होतात जेव्हा तुमचा डिरेक्टर क्लिअर असतो.
चित्रपटातील एक महत्त्वाचं पात्र साकारणारे अभिनेते शिवाजी साटम यांनी देखील त्यांच्या काही गमती जमती सांगितल्यात.
दोन, तीन आणि चार डिग्री थंडी असायची. त्या थंडीत काम करायचं. बरं, माझ्यात माझं धोतर होतं आणखीन आतमध्ये तरी घालायला मिळायचं, पण तरी कोट मात्र माझ्यासाठी जाड वुलनचा कोट बीट घेतला होता. तर आठवणी खूप आहे. आठवणी म्हणजे एकानेच एकट्यानेच असं करण्यासारखी अशा काही आठवणी नाहीत. आठवणी आहेत त्या आमच्या सगळ्यांच्या एकत्रित जेवण्यापासून सगळं सगळंच, राहण्यापासून सगळं, खूप मजा होती.
येत्या पाच ऑगस्टला हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तसेच मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजलाही नक्की लाईक करा.